News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Marathi Hindi चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनाने मन प्रसन्न होते, काम करायची नवीन ऊर्जा आणि स्फूर्ती बाबांच्या दर्शनामुळे मिळते, असे यावेळी बोलताना तिने सांगितले.
खरं तर आयुष्यामध्ये दुनियाभरमध्ये आपण कुठेही असलो तरी शेवटी आपल्याबरोबर बाबा चालत आहेत असंच मला नेहमी वाटलं आहे. त्यामुळे नेहमी मी ज्यावेळी इथे येते त्यावेळी एक प्रकारची कृतज्ञता आणि आपुलकी आणि खूप श्रद्धेने आणि सगळ्यांनी मन भरून येतं. त्यामुळे आज तसाच एक दिवस होता आणि मी सर्व साई ट्रस्टीच्या लोकांचे आभार मानू इच्छिते. सगळ्या सिक्युरिटी सिस्टमचे पण खूप आभार. सगळ्यांनी खूप सुंदर दर्शन आणि आरती करायला लावली आणि तुम्हा सर्वांचे खूप आभार.
आज आरती केली तुम्ही बाबांची, कसं वाटलं आरती करून?
अतिशय एक प्रकारचं उदात्त आणि निर्मल आणि अतिशय एक वेगळाच अनुभव आहे इकडे आरती येऊन करणं. मी काय सांगू, मी तर एक अनेक लाखो करोडो भक्तांमधली एक आहे, पण हा एक अनुभव अद्वितीय अनुभव आहे. जरूर जितक्या वेळा घेता येईल तसं.
साई दर्शनानंतर तिचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. रंगीला, मासूम, नरसिंहा, सत्या, जुदाई यासारखे अनेक हिट चित्रपट उर्मिला मातोंडकर हिने bollywood ला दिले आहेत. लहानपणीच तिने बालकलाकार म्हणून करिअरची सुरुवात केली. 1991मध्ये उर्मिलाने मुख्य अभिनेत्री म्हणून bollywood मध्ये पदार्पण केलं. त्यानंतर या अभिनेत्रीने कधीच मागे वळून पाहिलं नाही. 1995मध्ये उर्मिला हिचा राम गोपाल वर्मा यांच्या सोबतचा रंगीला सिनेमाही हिट झाला. एक प्रसिद्ध सिने अभिनेत्री असल्यामुळे आणि ती शिर्डीत आल्याचे समजताच तिच्या चाहत्यांनी तिला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.